तर आज मित्रांनो माझ्या इथे परेश सर आले आहेत, तर त्यांनी मला गॅस सेफ्टी डिव्हाइसचा डेमो दिला आहे. तर हे डेमोमधून मला बरंच त्यांनी सांगितलं. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, तुम्हाला परेश सर पूर्ण ह्या डिव्हाइसची माहिती देतील.
लक्ष द्या, स्फोट होण्याचं तुम्हाला एक छोटंसं कारण सांगतो. घरात लेडीज लोक तुम्ही स्वयंपाक करतात, बरोबर? स्वयंपाक करत असताना मला सांगा, तुमच्या मागे एकच काम आहे की नुसतं स्वयंपाकच करणं? घरातले सतरा काम आहेत. जोपर्यंत लेडीज घरातल्या भाकरी आहे तोपर्यंत भाकरी करूच तर तुम्ही इथं थांबताय. पण ज्यावेळेस तुम्ही भाजी पातळ पदार्थ एखादा त्याच्यावरती ठेवताय त्या टायमाला तुम्ही तिसरंच काहीतरी काम करत बसताय. ते काय होतं, काही कालावधीनंतर ओतू जातं. ओतू जाऊन गॅसवरती सांडलं जातं, गॅस असा विजला जातो. विजल्याच्या नंतर तुमचा गॅस चालू राहतो, बंद राहतो? तुमचा गॅस हा चालू राहतो. असं जर आपल्या घरामध्ये पंधरा वीस मिनिटं नजर चुकीने जर दादा गॅस चालू राहिला तर घरामध्ये गॅस पसरतो का राहतो?
आणि हो हो पसरणार.
हा एक ज्वलनशील पदार्थ आहे. तो हवेमध्ये कोणत्याही कोपऱ्यामध्ये तो पेट वगैरे घेऊन घरात पेट घेण्यासाठी त्याला लाईट असते, दिवा असतो, अगरबत्ती असते, बरोबर आहे. त्याच्यापासून गॅस हा पेट घेतो. पेट वगैरे घेऊन घरामध्ये आग वगैरे लागून टाकीचा काय होतो, स्फोट होतो. पण मशीन जर टाकीला बसवलेला असेल तर तुमच्या घरामध्ये असा दिवसभर जरी गॅस चालू राहिला तरी या बर्नरच्या बाहेर कुठे गॅस पसरू वगैरे अजिबात ते देत नाही. काडीच पेटीला दोन वेळेस फक्त प्रेस करायची. चालू झाला. लक्ष द्या, स्फोट होण्याचं तुम्हाला एक छोटंसं कारण सांग, काय काम करतोय लक्ष द्या. आपण चालू मध्ये रेग्युलेटर काढला, काटा कुठे गेला?
डायरेक्ट डाऊन झाला खाली.
डाऊन झाला, बरोबर आहे. क्लॉक चालू आहे का बंद आहे तुमचा?
कॉक आता चा चालू आहे समजा.
चालूच आहे. तुम्हाला जर म्हणलं आता याला आग लावा, लावता का तुम्ही?
नाही.
लाख रुपये दिले तरी तुम्ही लावू शकत नाही.
नाही.
पण मशीन टाकीला बसवलेलं असताना तुम्ही टाकीला जाळ लावा किंवा टाकीवर तुम्ही जरी जाळा टाकी जरी जाळा टाकली तरी टाकीचा स्फोट दुर्घटना वगैरे कुठल्या पद्धतीची मशीन घडू देत नाही. तुम्ही जबरदस्तीने याच्यावरती मागं सरका, थोडा मोबाईल घ्या. याच्यावरती तुम्ही जबरदस्तीने असा स्फोट जर करायला तुमच्या घरामध्ये तरी पण टाकीचा स्फोट दुर्घटना वगैरे कुठल्या पद्धतीची मशीन घडू देत नाही.
नाही.
म्हणजे पूर्ण काय करते ते संरक्षणाचं काम करते.
हो. तर परेश सरांनी बऱ्याच प्रकारे आपल्याला समजावून सांगून ह्या गॅस सेफ्टी डिव्हाइसचा डेमो दिला आहे. तर हे डिव्हाइस सर्वांनी वापरले पाहिजे, कुठलीही दुर्घटना होत नाही ह्या डिव्हाइसमुळे.